नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. आज एक चित्रकाव्य मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तसं पाहिलं तर हा प्रसंग अत्यंत छोटा आहे, अत्यंत साधा आहे, परंतु जीवनाचं सार शिकवणारा आहे. असं चित्र मला एक गुगलवर सापडलं, असा फोटो पाहिला मी आणि मी अंतर्मुख झालो की लहान लेकरामध्ये आनंद शोधण्याची कला मोठ्या माणसापेक्षाही किती जास्त आहे, किती सुंदर आहे, याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे हा फोटो आहे. आणि म्हणून मला याच्यावर चार दोन ओळी लिहाव्या वाटल्या. अत्यंत साधा प्रसंग, चार दोन छोटी छोटी निरागस चिमुकली मुलं मुली रस्त्यानं खेळत आहेत, पायात चप्पल नाही, अनवाणी चालत आहेत, रस्त्यानं अनवाणी खेळत आहेत. आणि अशा वेळी त्यांना एक चप्पल सापडते आणि त्या चपलेपैकी एका चपलीचा त्या मुलांच्या घोळक्यातील एकजण मोबाईल तयार करतो आणि तो सर्वांचा सेल्फी घेतो. काय कल्पना आहे या फोटोमधली. आणि म्हणून मी अंतर्मुख झालो. आणि मग कवीला कोण्या वेळेस काय सुचेल काही सांगता येत नाही, मात्र कवी जातिवंत असावा हा मी यापूर्वीही उल्लेख केला होता माझ्या लिहिण्यामधून. जातिवंत म्हणजे प्रतिभावंत, जातिवंत म्हणजे काही ठराविक जातीचा नाही, परंतु तो कवी प्रतिभावंत असावा, निश्चितच त्याच्या लेखणीतून ही कविता उतरते. तर ऐकूया माझं हे आजचं काव्य. कवितेचं नाव आहे सेल्फी मनातला. सेल्फी मनातला. तुमच्या स्क्रीनवर एक चित्र दिसतंय, त्या चित्राकडं बघत बघत ही कविता ऐकावी अशी माझी विनंती आहे तुम्हाला. माझ्या दोस्तांना मलाही फोटो धाडायाचा होता, किती दिसांनी मला हो सेल्फी काढायाचा होता. माझ्या दोस्तांना मलाही फोटो धाडायाचा होता, किती दिसांनी मला हो सेल्फी काढायाचा होता. पण मोबाईल त्याला कुणाकडेच नव्हता, बघा सापडला कसा वाट चालता चालता.
पण मोबाईल त्याला कुणाकडेच नव्हता. बघा सापडला कसा वाट चालता चालता. किती भारीची कंपनी, आता नको मला चेंज. सारे बघा वापरून याला सारीकडे रेंज. माझ्या दोस्तांना मलाही फोटो धाडायाचा होता. किती दिवसांनी मला हो सेल्फी काढायाचा होता. नीट उभे राहा सारे, थोडे गालामध्ये हसा. मग बघा तुम्ही सारे फोटो काढतो मी कसा. नीट उभे राहा सारे, थोडे गालामध्ये हसा. मग बघा तुम्ही सारे फोटो काढतो मी कसा. खरा मोबाईल त्याला येईना हो याची सर. खरा मोबाईल त्याला येईल ना याची सर. नाही लागत लाईट, नाही लागत चार्जर. माझ्या दोस्तांना मलाही फोटो धाडायाचा होता. किती दिवसांनी मला हो सेल्फी काढायाचा होता. अशी मजा येईल का खऱ्या सेल्फीच्या मेळ्यात. नात दोस्तीचं अतूट असं साठलं डोळ्यात. अशी मजा येईल का खऱ्या सेल्फीच्या मेळ्यात. नात दोस्तीचं अतूट असं साठलं डोळ्यात. किती दिवसांनी आज माझी इच्छा पुरी झाली. बघा मोगा मोबाईलमुळे कशी दोस्ती खरी झाली. किती दिवसांनी आज माझी इच्छा पुरी झाली. बघा मोबाईलमुळे कशी दोस्ती खरी झाली. माझ्या दोस्तांना मलाही फोटो धाडायाचा होता. किती दिवसांनी हो मला सेल्फी काढायाचा होता. आणि या शेवटच्या ओळी. असा चेहरा मित्रांचा हृदयात झाला फिट. आहे हिंमत कोणात याला कराया डिलीट. असा चेहरा मित्रांचा हृदयात झाला फिट. आहे हिंमत कोणात याला करण्या डिलीट.
खोट्या खोट्या प्रसंगात कसा आनंद शोधावा, मोठ्या माणसानी धडा छोट्या मुलातून घ्यावा. खोट्या खोट्या प्रसंगात खरा आनंद शोधावा, मोठ्या माणसांनी धडा छोट्या मुलातून घ्यावा. माझ्या दोस्तांना मलाही फोटो धाडायचा होता, किती दिवसांनी मला हो सेल्फी काढायचा होता. किती दिवसांनी मला हो सेल्फी काढायचा होता. अत्यंत भावस्पर्शी अशा प्रकारची ही चित्रकविता की जे आपल्याला मिळत नाही त्याचा आनंद आपण कसा शोधावा हे या लेकराकडून शिकलं पाहिजे आणि म्हणूनच ही कविता तुम्हाला आवडेल असा विश्वास मला आहे. माझ्या या कवितेला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.